टीआरपीच्या शर्यतीत राहण्यासाठी छोट्या पडद्यावर सध्या नव्या मालिका सुरू होत आहे. काही लाँच होणार आहे, तर दुसरीकडे सध्या सुरू असलेल्या मालिकांचे कथानकात बदल होत आहे. छोट्या पडद्यावर लोकप्रिय असलेली आई कुठे काय करते या मालिकेची वेळ बदलली जाणार आहे. नव्या प्रोमोनुसार अरुंधतीचा नवरा आशुतोषचे निधन झाल्याचे दाखवण्यात आले आहे. त्यावर प्रेक्षकांच्या संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहे. आई कुठे काय करतेमध्ये आता मोठा ट्वीस्ट येणार आहे. मालिकेची वेळ बदलण्यात आल्यानंतर आता कथानकातही बदल होत असल्याचे संकेत या नव्या प्रोमोमध्ये आता अरुंधतीवर दुःखाचा डोंगर कोसळणार आहे. मालिकेत आशुतोषचे निधन झाल्याचे दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे आता आशुतोषच्या निधनानंतर अरुंधतीच्या नव्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. नव्या प्रोमोत आशुतोषच्या फोटोवर हार घातला गेला आहे. आशुतोषच्या निधनाने अरुंधती कोलमडून पडली आहे. तर आशुतोषची आई सुलेखाही अरुंधतीला जबाबदार धरत तिला घराबाहेर जाण्यासाठी सांगते. त्यामुळे अरुंधती आणखीनच कोलमडून जाते. त्याचवेळी तिची आधीची सासू अर्थात अनिरुद्धची आई तिला जवळ करते आणि मी माझ्या मुलीला घेऊन जाणार असल्याचे सांगते. मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावरील विविध अकाउंट्सवर शेअर करण्यात आला आहे. त्यावर प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहे. एका युजरने आशुतोष मरणार आहे असं दाखवणार असाल तर कृपया सिरियल बंद करा असे म्हटले आहे.